त्यांना विनंती आहे, आपण सगळ्यांनी समोर बसायचं आहे. खुर्च्या रिकाम्या आहेत तिथं,
चला मागे चला, मागे चला, कुठेही मध्ये थांबू नका.
खुर्च्या त्या ठिकाणी आपल्यासाठी उपलब्ध केलेल्या आहेत.
स्क्रीनची व्यवस्था केली आहे, आपल्याला कुठेही पाहायला मिळेल कार्यक्रम. आपण मागे चला, मध्ये थांबू नका, चला पुढे. प्रचंड जल्लोषपूर्ण वातावरणामध्ये माननीय रोहितदादा आर आर पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य शेतकरी मेळावा. सर्वांचं स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीनं, तासगाव आणि कवठेमहांकाळ तालुक्याच्या वतीनं आलेल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आणि सिंग तुतारी वाजवणारे आमचे सर्व कलाकार आणि एक नाद सिंग तुतारी, जोरदार स्वागत. फटाक्यांची आतषबाजी. चला चला पुढे चला, थांबू नका. आलेल्या मान्यवरांचे या ठिकाणी स्वागत होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह सिंग तुतारी आणि तुतारी वादक असणारी ही पताका या ठिकाणी गळ्यामध्ये घालून मंचावरील अन्य मान्यवरांचे शानदार स्वागत या ठिकाणी होत आहे.
सर्व उभा राहिलेल्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपण खुर्चीवरती यायचं आहे, खुर्चीवरती बसायचं आहे आपण.
मध्ये थांबू नका, चला झटकन मागे चला.
पुढे चला, पुढे चला. उजव्या साईडला जे
सर्व मंचावरती उपस्थितांचं स्वागत होत आहे.
सर्व उभे आहेत.
अत्यंत सुंदर आणि भव्य दिव्य शानदार सुंदर आयोजनातून आज भव्य शेतकरी मेळाव्याचं शानदार सुरुवात आता या ठिकाणी होईल. स्वर्गीय आर आर आबांना विनम्र अभिवादन करण्यात आलेलं आहे आणि कवठेमहांकाळ तासगाव तालुक्याच्या या भूमीमध्ये आज एक ऐतिहासिक भव्य शेतकरी मेळाव्याचं सुंदर आयोजन. हार्दिक स्वागत.